करण्यासाठी आलेले सबंध महाराष्ट्रामध्ये युवकांचे, विद्यार्थ्यांचे लोकप्रिय असलेले आदरणीय निलेश कराळे सर, मंचावर उपस्थित आदरणीय पनकुले साहेब, ताकसांडे साहेब, आमच्या डॉक्टर तायवाडे मॅडम, कल्पनाताई मानकर, मंचावर उपस्थित कुमार बोरकुटे, गौतम गानार, आमचे सदन यादवजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि ह्या सभेला ऐकण्यासाठी आलेले ह्या परिसरातील गणमान्य नागरिक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपलं सगळ्यांचं आभार मानतो, आपलं अभिनंदन करतो की ह्या राज्यातल्या दहशतीच्या वातावरणामध्ये ज्या व्यक्तींनी ह्या सबंध राज्यामध्ये दहशत निर्माण केली, एक भीती निर्माण केली, एक हुकुमशाहीची व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या व्यक्तीच्या मतदारसंघामध्ये त्याच्या विरोधात निर्भीड होऊन आपण एवढ्या मोठ्या संख्येने एकत्रित झाला, त्याबद्दल आपल्या सर्व लोकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण 2014 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ते सत्तेवर आले होते. छत्रपती शिवाजी महाराजचा आशीर्वाद घेऊन चलो चले मोदी के साथ हे त्यांचं स्लोगन होतं. आपल्या सर्व लोकांना एक अपेक्षा होती की आपल्या मतदारसंघाचा आमदार राज्याचा मुख्यमंत्री होऊन राहिलेला आहे आणि एका अपेक्षेने भरभरून त्यांना मतदान केलं आणि विधानसभेवर आपण या दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाल्यानंतर दुसऱ्यांदा निवडून पाठवलं. 5 वर्ष मुख्यमंत्री पदी राहिल्यानंतर त्यांनी या राज्यामध्ये काय दिवे लावले आपल्याला माहिती आहे. आणि नागपुरात जर आपण बघितलं तर विकासाच्या नावानं पूर्णतः बोंब आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी फक्त प्रत्येक निवडणुकीच्या वेळी काहीतरी एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळी काहीतरी एक विषय घेऊन येत गेले. कधी ओबीसीचा विषय घेऊन आले, क्रिमिलियरची आम्ही मर्यादा वाढवतो म्हणून सांगितलं. अहो ते सरकारचं धोरण असते की क्रिमिलियरची मर्यादा वाढवणं. जसं कामगारांचं उत्पन्न वाढते, जसं कर्मचाऱ्यांचे पगार वाढतात, त्या पद्धतीनं क्रिमिलियरची सुद्धा मर्यादा वाढते. मात्र त्याचा राजकीय फायदा घेणे, प्रोपोगंडा करणे, मीडियाच्या माध्यमातून प्रतिमा रंजन करण्याचं काम केलं आणि आपण त्याला फसलो.
14 मध्ये ज्यावेळी आले त्यावेळेस मुख्यमंत्री पदाचा एक चेहरा घेऊन आलेले होते आणि सोबतच स्वतंत्र विदर्भाची त्यांनी एक घोषणा करून टाकलेली होती. अहो, संपूर्ण राजकीय आयुष्यामध्ये खोटं बोलण्याशिवाय त्यांनी काही दुसरं काम केलेलं नाही, फक्त खोटं बोला. विदर्भाचं आंदोलन त्यांच्या लग्नाच्या आधी त्यांनी केलेलं होतं. त्यावेळेस त्यांनी घोषणा केली होती की जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ राज्याचं मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. म्हटलं होतं की नाही? त्याचे व्हिडिओ आहे. बोलले खोटं. मी सत्तेत आल्याबरोबर आरक्षणाचा प्रश्न निकाली काढीन, मराठ्यांना आरक्षण देईन, धनगरांना आरक्षण देईन, अशा प्रत्येक समाज घटकांना त्यांनी सातत्यानं गुमराह करण्याचं काम केलं. राज्याचा मुख्यमंत्री 5 वर्ष राहिल्यानंतर आपल्याला ज्या अपेक्षा होत्या त्या प्रामुख्यानं ज्या अपेक्षा होत्या नागपूर शहरातील तरुणांना होत्या आणि त्या अपेक्षा होत्या रोजगाराच्या. मिहानसारखा प्रकल्प आपल्या बाजूला आहे, मोठं औद्योगिकरण होईल, नवीन उद्योगधंदे येतील, इथे IT सेक्टरमध्ये काहीतरी वाढ होईल आणि आपल्या मुख्यमंत्री पदाचा फायदा आपल्या संपूर्ण जनतेला होईल असं जनतेची भ्रामक कल्पना होती. मग याचा फायदा आपल्याला किती झाला आणि देवेंद्र फडणवीसांना किती झाला, त्याच्या परिवारातल्या लोकांना किती झाला विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला झाला का फायदा काही? आपले पोरबाळ नोकरीवर लागले, नवीन रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या, मिहानमध्ये काही उद्योग आले, मग काय आलं? काय आलं? बेरोजगारी आली, महागाई आली, इलेक्ट्रिकचे बिल वाढले, पाण्याचे बिल वाढले, गुन्हेगारी वाढली, इथे नशेचा कारभार वाढला मोठ्या प्रमाणामध्ये. म्हणून आता आपल्या लोकांना विचार करण्याची वेळ आलेली आहे, हिशोब मागण्याची वेळ आलेली आहे की फडणवीस आपण हिशोब द्या. फडणवीस हिशोब देत नाही आपल्या कामाचा, 15 वर्षाचा हिशोब देत नाही, ते देते लाडू चिवड्याचं पाकिट. आपल्या मागण्या काय आहेत? या राज्यामध्ये 65,000 शाळा बंद पाडलेल्या आहेत, सरकारच्या शाळा. कराळे सर तुम्हाला सांगतो की जे सार्वजनिक मैदान आहे त्या सार्वजनिक मैदानाचं खाजगीकरण सुद्धा यांच्या कार्यकाळामध्ये होऊन राहिलेलं. सार्वजनिक मैदानांचं खाजगीकरण, प्लेग्राऊंड सुद्धा आता तुम्हाला पैसे देऊन खेळायला जावं लागणार आहे. त्या बाजूला स्नेहनगरच्या गार्डन मधून मी आता आलो. स्नेहनगरचं गार्डन जे ग्राउंड होतं ते खाजगी कंपनीला देऊन टाकलं.
आणि त्या खाजगी कंपनीनं एक मोठं टर्फ तयार केलं आणि त्या टर्फच्या माध्यमातून तिथं पैसे वसुली सुरू आहे. प्रत्येक तिथं खेळाडूला 3000 रुपये प्रति महिना एंट्री फी द्यावी लागते. ही व्यवस्था निर्माण केली. लोककल्याणकारी राज्याची जी संकल्पना होती ती संकल्पना संपूर्णतः धुळीस मिळवण्याचं जे काम जर कोणी केलं असेल तर या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि ह्या बीजेपीच्या सरकारने केलेलं आहे, ह्या देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. आणि हा लोकप्रतिनिधी आपण सातत्याने निवडून पाठवलेला आहे, ज्यांनी ह्या राज्याचं वाटोळ केलं, या राज्याची राजकीय संस्कृती संपवून टाकली. सभ्यता नावाची गोष्ट तर याच्या डिक्शनरीमध्येच नाही, भाषेचा काही लवलेश नाही. आम स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेणारे हे लोक इतके असभ्य आणि असंस्कृत असतील, राजकारणाची पातळी इतक्या खालवर घेऊन गेलेले असतील याची कल्पनाही होत नाही. महाराष्ट्र काय होता? यांनी घोषणा केली होती, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, 2014 मध्ये त्यांनी केलं होतं ना, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. आता कुठे नेऊन ठेवला तुम्ही? गुजरातला गहाण नेऊन ठेवला, सर्व उद्योगधंदे गुजरातमध्ये नेऊन टाकले, ही दशा करून टाकलेली आहे. हा पुरोगामी राज्य, फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हे राज्य, या राज्यामध्ये थोर संत साहित्य परंपरा राहिलेली आहे, थोर संत होऊन गेलेले आहे, 12 बलुतेदार जाती धर्माचे संत ह्या राज्यामध्ये झालेले आहे. या विचारांना प्रगत झालेला महाराष्ट्र काळीमा फासला, कलंकित केला. आणि हा कलंकित करणारा माणूस जर असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे. त्याचा पराभव करणं निश्चित आहे, आपल्याला आपली जबाबदारी आहे. कारण महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहे. संपूर्ण देशाचं लक्ष या राज्याकडे लागलं आणि ह्या राज्याचं लक्ष ह्या मतदारसंघाकडे लागलेलं आहे. कारण केंद्रामध्ये नरेंद्र आणि राज्यात ही घोषणा केली होती ना, आठवा तुम्ही. आता केंद्रात काय उजीड पाडला नरेंद्रनं, आणि केंद्रामध्ये ज्या नरेंद्र मोदीची हुकुमशाही होती त्या हुकुमशाहीला वठणीवर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या महाराष्ट्रानं केलं. 35 लोकसभेच्या जागा त्यांच्या विरोधामध्ये आपण निवडून आणलेल्या होत्या. आणि त्याची हे फोटोकॉपी, त्याची हे झेरॉक्स कॉपी हे देवेंद्र फडणवीस आहे. हाही तेवढाच तानाशाह आहे, हा तेवढाच हुकुमशाह आहे, त्याची वृत्ती हुकुमशाही वृत्ती आहे. आणि म्हणून याचा पराभव करणं ही आपली जबाबदारी आहे. ही मी फक्त या ठिकाणी चेहरा आहे, निमित्त आहे. देवेंद्र कराळे सर, देवेंद्र फडणवीस आता गुंडगिरीवर उतरलेला आहे, तो धमकावून राहिला. हिंमत असेल तर सामान्य कार्यकर्त्याला काय धमकवतोय, प्रफुल्ल गुडधेला धमकवून पहा, माझं खुलं आव्हान आहे.
मी उभा आहे, या सबंध जनतेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी आहे. अहो, तू कितीही गुंडा असन, तू किती हिंसक असेल, तरी आमचा जो विचार आहे हा संविधानाचा विचार आहे, हा गांधीजींचा विचार आहे, हा अहिंसेचा विचार आहे. आम्ही खुली चर्चा करण्यासाठी तयार आहे. फडणवीस मला चर्चेसाठी कधी वेळ देत नाही. आम्ही चर्चेची मागणी करतो. मी नगरसेवक म्हणून चारदा त्यांना पत्र लिहिलेले होते. मिहान प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा जो प्रश्न होता, माझ्या प्रभागातला प्रश्न होता, मला भेटीची वेळ द्या म्हटलं. मी लोकप्रतिनिधी, 20 वर्ष लोकप्रतिनिधी राहिलेल्या माणसाला, ज्याच्या विरोधातला मी उमेदवार 2014 मध्ये होतो, नैतिकता असते, काही मॉरॅलिटी असते. विरोधकांनी जर वेळ मागितला तर त्याला अगत्याने द्यावा लागतो. एवढा सभ्यता, एवढी सुसंस्कृतपणा सुद्धा यांच्यामध्ये नाही आहे. मला वेळ आजपर्यंत दिलेला नाही. माझं खुलं आव्हान आहे, त्यांनी चर्चेसाठी मला वेळ द्यावा, मी त्यांच्यासोबत खुली चर्चा करायला तयार आहे विकासाच्या मुद्द्यावर. या राज्याचं जे वाटोळं करून ठेवलं आपण, या संपूर्ण तरुणांना बेरोजगार करून टाकलं, हे संपूर्ण बेरोजगार आणि ही व्यवस्था निर्माण जे केली त्यांच्या विचारधारेच्या आधारावर केलेली आहे. फडणवीस साहेब काल म्हणत होते, आज मी टीव्हीत पाहत होतो, एका पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही गांधींना मानता का? त्यांनी उत्तर दिलं की हो, आम्ही गांधींना मानतो, पण असं आहे म्हणे की गांधीची अहिंसा पूर्णतः आम्हाला मान्य नाही. जर कोणी वीट मारली तर आम्ही त्याचं उत्तर पत्थर से देंगे बोले हम उसको. ही त्यांची विचारधारा आहे. ओ, मी गांधींना मानतो, त्यांनी म्हणावं की मी गोडसेंना मानतो, त्यांनी म्हणावं की मी गोळवलकरांना मानतो. हे खोटं बोलतात, हे घाबरट आहेत. मी आज दिवसभर गांधी टोपी घालून त्यांच्या एरियातून पदयात्रा काढली. देवेंद्र फडणवीस, आपल्यामध्ये हिंमत असेल तर संघाची काळी टोपी घालून तू पदयात्रा करून दाखव, जर खरोखर तू मर्द असशील तर. ते हिंमत नाही आहे, पण खोटं बोलणं, रेटून बोलणं, भ्रमाचा भोपळा तयार करणं, षडयंत्र करणं हे त्यांच्या डिक्शनरी मधले शब्द आहेत. फक्त तेवढंच षडयंत्र, घरफोड्या करून याचं, पक्ष तोडायचे, कुटुंब बर्बाद करायचे, या पलीकडे त्यांचं राजकारणातलं योगदान सांगा. विकासाच्या नावावर भ्रष्टाचार केला, इतका भ्रष्टाचार केला की नवीन नवीन दुकान, रेडिसन हॉटेलमध्ये पण एक दुकान आहे त्याचं, मुंबईच्या पण हॉटेलमध्ये एक दुकान आहे. काही मागच्या वेळेस मुख्यमंत्री झाले तर त्याचे कोणीतरी दोस्त मित्र म्हणे रशियन पोरीसोबत पकडल्या गेले होते म्हणे. खरी गोष्ट आहे ना, पेपरात आलं होतं ना. हे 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 दुकान आहे, लायझनिंगचे दुकान आहे.
लायझनिंगचे दुकान आहे आणि त्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार करणं, आउटसोर्स करून टाकली संपूर्ण शासकीय यंत्रणा आणि ह्या आउटसोर्सच्या माध्यमातून तरुणांचा आर्थिक शोषण करणं, कुठलेही कामगार कायदे नाही, कुठलेही कामगार कायदे नाही आणि त्यांचे कॉन्ट्रॅक्ट हे सगळे त्याचेच लोक, त्याचे म्हणजे तुम्ही समजले, हे सकाळी जे लागते ना ते समजून घ्या. हा संघर्ष, हे जे लढाई आहे, हे विचारधारेची लढाई आहे, निवडणुकीपुरती मर्यादित नाही आहे, हे निवडणुकीत संपणारी नाही आहे आणि कोणाला निवडून आणणं किंवा हरवणं इथपर्यंतची मर्यादित नाही आहे. ती आपल्याला निरंतर लढावी लागणार आहे आणि ही लढाई लढण्याचं जे सामर्थ्य आणि धैर्य मी जे केलं ते आपल्या बळावर केलेलं आहे, आपल्या समर्थनामुळे केलेलं आहे. आणि आज देवेंद्र फडणवीस निश्चितपणानं पराभूत होऊन राहिले. संपूर्ण राज्यातले आणि देशातले पत्रकार माझा इंटरव्ह्यू घ्यायला येऊन राहिलेले आहेत. आणि हे दीक्षाभूमी आहे. काल कन्हैया कुमारांनी सांगितलं की हे नागपूर दीक्षाभूमीचं शहर आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं शहर आहे आणि ह्या विचाराच्या शहरामध्ये संघ विचाराचा माणूस आपला प्रतिनिधी होता कामा नये याची खबरदारी घेण्याची जबाबदारी आपली आहे. आणि यावेळेस बहुजन एकवटलेला आहे, बहुजनांमध्ये एक वेगळी क्रांती आली आहे, संबंध जाती धर्माचे लोक एकत्रित आलेले आहेत आणि यावेळेस परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही. आता फक्त आपल्याला एक निर्धार करायचा आहे की हे उरलेले 3 दिवस दबाव तंत्राचा वापर करतील, घाबरण्याची गरज नाही. हे सर्वात डरपोक जर कोणी असतील तर बीजेपी आणि संघाचे लोक आहेत. आपल्याला घाबरण्याची गरज नाही. ही लोकशाही आहे, लोकशाहीचे आपले अधिकार आहे, संविधानिक अधिकार आहे, मतदानाचा अधिकार आहे, आपल्याला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आणि अशी मुस्कटदाबी जर फडणवीस करत असतील ते नागपूर शहर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं आणि संविधान निर्मात्याचं हे शहर आहे. आम्ही संविधानिक अधिकारांतर्गत बोलतो आणि आम्ही बोलत राहू, आम्ही लढत राहू, सरकारला प्रश्न विचारत राहू. आपल्याला ते उत्तर द्यावं लागेल, कारण ही प्रतिनिधिक लोकशाही आहे, हे हुकुमशाही नाही. आणि हे हुकुमशाही करण्याचा जर आपला मानस असेल, प्रयत्न असेल तर लक्षात घ्या की ह्या जगातली कुठलाही तानाशाह, हुकुमशाह कधी चिरकाळ टिकला नाही. आपण सुद्धा अमरपट्टा घालून आलेले नाहीत. आपल्यालाही घरी जावं लागेल आणि घरी पाठवण्याची ताकद फक्त आणि फक्त लोकशाहीमध्ये, लोकांमध्ये आहे, जनतेमध्ये आहे आणि ही जनता ती ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून मित्रांनो, ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. ही प्रफुल्ल गुडधेची एकट्याची नाही. मी आजचा प्रसंग सांगतो. कराळे सर, अत्यंत आनंद वाटला मला. काल मी सदन भैयाच्या घराच्या बाजूनं पदयात्रेसाठी निघालो. एक व्यक्ती आले माझ्या पुढं, 501 रुपये माझ्या हातात ठेवले आणि म्हणे की प्रफुल्ल भाऊ, तुम्ही जे लढाई लढून राहिले तुमची एकट्याची लढाई नाही, आपल्या सर्व लोकांची लढाई तुम्ही लढून राहिले, म्हणून माझं योगदान आहे. आज दुसरा अनुभव आहे. आज 3 लोक भेटले पदयात्रेत, मी हात जोडत फिरत होतो, एकानं 25,000 रुपये आणून दिले, माझ्या हातात टाकले. दुसऱ्यानं 5,000 रुपये, तिसऱ्यानं खिशात जेवढे होते वरचे काढून माझ्या हातात देऊन टाकले. म्हणे हे योगदान महत्वाचं आहे. लोकांमध्ये सर्व प्रकारची तयारी झालेली आहे आणि आपल्याला 20 तारखेला मतदानाच्या रूपात जर आपण मला आशीर्वाद दिला, विधानसभेमध्ये आपलं प्रतिनिधित्व करण्याची मला संधी उपलब्ध करून दिली, तर निश्चितपणानं प्रामाणिकपणे संविधानिक मार्गानं संविधानिक गोष्टीची परिपूर्तता, लोकांवर उपकार करणार नाही मी. लोकशाहीमध्ये कोणी कोणावर उपकार करत नाही. तो अधिकाराची लढाई असते, न्यायाची लढाई असते, समानतेची लढाई असते आणि ते न्याय, समानता, बंधुता या आधारावर संविधानिक मार्गाने माझं काम राहील, जनतेच्या सहभागातून राहील, लोकांना विचारून राहील, लोकांसोबत चर्चा करील आणि लोकांना मी ॲक्सेसेबल राहील, सहज उपलब्ध राहील. आपल्याला आपला प्रतिनिधी उपलब्ध असलेला पाहिजे की 5 स्टार पाहिजे, हा निर्णय आपल्या हाती आहे, आपल्याला घ्यायचा आहे. 5 स्टारचा अनुभव घेतला, आता लोकलचा घेऊन पहा. जर आपण माझ्यावर विश्वास व्यक्त केला तर आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही, ही ग्वाही या प्रसंगी देतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. 20 तारखेला आपण असाच उत्साह दाखवत घराघरातून आपण मतदानासाठी बाहेर निघा आणि ह्या राज्यातलं जे सरकार आहे महायुतीचं, हे अनैसर्गिक आणि असंविधानिक सरकार आहे, हे उलथून टाकण्यामध्ये सर्व लोक सहभागी व्हा आणि काँग्रेस पक्षाच्या 2 नंबरची पंजाची बटन दाबून मला आशीर्वाद रूपी मतदान करा, ही कळकळीची विनंती करतो. इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. आणि निलेश कराळे सरांना मी विनंती करतो की मी त्यांचा आभार पण मानतो की ते आवर्जून माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आपले राजाभाऊ ताकसांडे यांचा पण आभार मानतो.